जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपण बघतच असाल की आम्ही जागृती न्यूजच्या माध्यमातून वेगवेगळ्या मान्यवरांच्या प्रतिक्रिया, त्यांचे मत, त्यांचे विचार आपल्यासमोर पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्याला स्क्रीनवर बघत असाल की माझ्यासोबत आहेत आता doctor Ashok Rana sir. Doctor Ashok Rana sir यांच्या खरं तर परिचयाची काही आवश्यकता नाही. संपूर्ण महाराष्ट्राला ते वेगवेगळ्या माध्यमातून माहीत आहेत. कुणाला लेखक म्हणून माहीत, कुणाला व्याख्याते म्हणून माहीत आहेत, कुणाला संशोधक म्हणून माहीत आहेत. त्यांची वेगळी ओळख करून देण्याची काही आवश्यकता नाही. परंतु अशोक राणा हे जागृती न्यूजवरतीही असत्याची सत्यकथा हे सदर त्यांचं होतं आणि ते अनेक विद्रोही साहित्य संमेलनामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असायचे, वक्ते म्हणून उपस्थित असायचे. आज डायरेक्ट ते या विद्रोही साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहेत. त्यांचं सर्वप्रथम जागृती न्यूज परिवाराच्या वतीने त्यांचं हार्दिक असं अभिनंदन. राणा सर,
धन्यवाद, धन्यवाद.
तुमचं जागृती न्यूजच्या माध्यमातून आम्ही आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो. तुम्ही एवढे मोठे वक्ते, व्याख्याते, इतिहास संशोधक आणि आपणही जागृती न्यूजच्या माध्यमातून असत्याची सत्यकथा हे सदर आपण जागृती न्यूजवरती चालवलं होतं. बराच काळ चाललं ते.
हो हो.
तर आपण आता विद्रोही साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आहात, तर माझा तुम्हाला प्रश्न आहे की विद्रोह म्हणजे काय नेमकं?
विद्रोह म्हणजे प्रस्थापित व्यवस्थेच्या विरुद्ध केलेला उठाव. बिरसा मुंडा यांच्या भाषेत बोलायचं तर उलगुलान, म्हणजे सर्व क्षेत्रात एकाच वेळी उठाव करणं याला विद्रोह म्हणतात.
बरं सर, आता आपली खरं तर आपण खूप चित्रलेखाच्या माध्यमातून खूप वेगवेगळे संशोधन केलेले आहेत. इतिहासाचे दाखले देऊ देऊ आपण सगळ्या लोकांना जागृत करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आज आपलं अखिल भारतीय विद्रोही साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. एकीकडे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आणि दुसरीकडे विद्रोही मराठी साहित्य संमेलन हे दरवर्षी आमने सामने होत असतात, परंतु यावर्षी मात्र अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन त्यांनी दिल्लीला पळवून नेलं आणि आपलं साहित्य संमेलन हे औरंगाबादला आहे. तर काय सांगाल तुम्ही याबद्दल?
दिल्लीला पळून नेलं नाही, दिल्लीला ते जाऊन पळाले, घाबरून पळाले. हे विद्रोहीवाले काही सुचू देत नाही आपल्याला महाराष्ट्रात, तर महाराष्ट्राबाहेर जाण्याशिवाय त्यांना गत्यंतर नव्हतं.
<laughs>
आणि विद्रोही सांस्कृतिक चळवळीने जे स्थळ निवडलं, आपण त्याला आता छत्रपती संभाजीनगर म्हणतो, तर ते अनेक अंगांनी महत्वाचं शहर आहे. कारण एक तर मलिक अंबर हा जो विजापूरच्या दरबारातला एक सरदार होता, त्यांनी वसवलेलं शहर आहे. आणि त्याच्या आधी देवगिरी हा जो किल्ला आहे, आता त्याला दौलताबादचा किल्ला म्हणतात, त्या ठिकाणी रामदेवराय यादव साम्राज्य त्या ठिकाणी होतं.
आणि रामदेवरायाच्या काळात त्याचा ऱ्हास झाला. पण त्याच्या आधी पैठण हे जे गाव आहे आजच्या औरंगाबाद जिल्ह्यातलं, त्यामध्ये महाराष्ट्र राजवंश, त्याला आद्य राजवंश सातवाहन म्हणतात, तर त्याची राजधानी पैठण आणि दुसरी राजधानी त्यांची जुन्नरला होती. त्या दोन्ही ठिकाणी बौद्ध लेण्या आहेत मोठ्या प्रमाणात. आणि त्याच काळामध्ये सातवाहनाच्या काळात अजिंठा ह्या ज्या लेण्या, जगप्रसिद्ध लेणी या तयार झाल्या. आणि महाराष्ट्राबाहेर त्यांनी आंध्रामध्ये सुद्धा अशा तऱ्हेने काही लेणी कोरवल्या. असे बौद्ध धर्माचे जे आश्रयदाते होते अशा सातवाहनांचं ते शहर आहे आज छत्रपती संभाजीनगर याला म्हणतो. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी मिलिंद महाविद्यालयाची स्थापना करून गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाची व्यवस्था केली होती. त्या बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला देण्याकरता 1978 मध्ये ते आंदोलन झालं. त्या आंदोलनाचं शहर म्हणूनही प्रसिद्ध आहे. अशा तऱ्हेने बाबासाहेब आंबेडकरांची कर्मभूमी म्हणून छत्रपती संभाजीनगरकडे आज पाहिलं जातं. तर या ठिकाणी हे संमेलन होणं एक संदेश यातून दिला जातो की आम्ही संघर्षरत राहू, कुणाही पुढे शरण जाणार नाही. सत्तेच्या पुढे लोळण घालणारे लोक असतात, ते लाचार असतात, त्यांचा काही जास्त विचार करायचा नाही. आपण सर्वसामान्य शोषितांचा या ठिकाणी मांडूया, हा विचार या संमेलनाच्या मागे आहे असं मला वाटतं.
सर, जरा तुमचा जो चेहरा आहे ना, चेहरा व्यवस्थित स्क्रीनवरती ठेवा, म्हणजे काय तुम्ही बोलताना एक साईड येते, आवाज येतो परंतु चेहरा जो आहे पूर्ण स्क्रीनवरती दिसू द्या. सर, माझा दुसरा प्रश्न तुम्हाला असा आहे की एकीकडे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आणि दुसरीकडे विद्रोही मराठी साहित्य संमेलन, या दोन्ही मधला फरक जर तुम्हाला विचारला तर काय सांगाल तुम्ही?
दोन्हीमधला फरक एकच आहे की ते प्रस्थापितांचं संमेलन आहे आणि हे विस्थापितांचं संमेलन.
सर, चेहरा स्क्रीनवर येऊ द्या.
हा
हा, चेहरा स्क्रीनवर येऊ द्या, चेहरा स्क्रीनवर येऊ द्या, चेहरा चेहरा.
हा हो हो हो.
हा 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 हा.
हे आमचं जे संमेलन आहे विद्रोही साहित्य संमेलन, हे विस्थापितांचं आहे आणि दिल्लीला होणारं संमेलन हे प्रस्थापितांचं आहे, सरकारी संमेलन आहे, लोकांच्या पैशाची उधळपट्टी करणार ते संमेलन आहे. हा मुख्य फरक आहे या आणि त्या संमेलनामध्ये.
बरं, आपली साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याच्या नंतर, जेव्हा आपली निवड झाली असं तुम्हाला कळाल्यानंतर तुम्हाला एकदम काय वाटलं असं?
मला खूप आनंद झाला की आपल्याच कुटुंबात आपण इतक्या मोठ्या प्रमाणात सन्मानित व्हावं असं मला कधी वाटलं नाही. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्त्यासारखा राबत आलो आतापर्यंत. कार्यकर्त्याला कार्यकर्ता हा सन्मान असतो असं माझं मत आहे. त्याला कोणत्याही प्रकारच्या सन्मानाची गरज नसते. पण विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या आयोजकांनी, विशेषतः छत्रपती संभाजीनगरच्या कार्यकर्त्यांनी माझी निवड केली.
त्याचा आनंद निश्चितच आहे. आणि या ठिकाणी पुन्हा मला विस्तृतपणे आपलं मत मांडता येईल. जे आतापर्यंत मांडत आलो असे काही सिद्धांत माझ्या डोक्यात होते, त्याची मांडणी या ठिकाणी करता येईल, हा एक मोठा आनंद मला या निमित्तानं झाला.
आता आपण नेहमी प्रवासामध्ये आहात, वेगवेगळ्या ठिकाणी आपले सत्कार वगैरे होतात, लोक आपल्याला भेटायला येतात, आनंद व्यक्त करतायत, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, लोकांमध्ये परत जायला संधी मिळते मला. लोकांचं प्रेम, लोकांचा उत्साह, चर्चा आणि विशेषतः या काळामध्ये मी गेल्या आठवड्याभरापासून महाराष्ट्रात फिरतोय. बऱ्याच ठिकाणी प्रसार माध्यमांशी संपर्क मला साधता आला. सगळ्या लोकांनी स्वेच्छेने माझ्या मुलाखती घेतल्या, काही ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स झाल्या आणि विशेषतः चळवळीतल्या कार्यकर्त्यांचा जो उत्साह आहे तो पाहून मला खूपच आनंद झाला, कारण त्यांच्याशी विचार विनिमय करता आला. तर एक आनंद सोहळा मी गेल्या आठवडाभरापासून अनुभवतो आहे. हा चांगला एक क्षण आहे माझ्या आयुष्यातला असं मला वाटतं.
सर, हे दोन साहित्य संमेलन या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनावर महात्मा फुले म्हणाले होते की उंटावरून शेळ हाकणाऱ्यांचं साहित्य संमेलन आहे, तुम्ही काय म्हणाल?
नाही, ते अजून तसंच आहे, त्यात काही बदल झाला नाही. विद्रोही साहित्य संमेलनाची गरज का निर्माण झाली? तर त्यांनी आपल्या वागण्यात काही फरक केला आणि विशिष्ट वर्गाचं, विशिष्ट वर्णाचं जे काही कौतुक करायचं, त्यांना प्रोत्साहन द्यायचं, त्यांनीच फक्त सगळं फायदे घ्यायचे, सवलती घ्यायच्या, हा प्रकार वर्षानुवर्षे चालू आहे. या गेल्या 150 वर्षात त्यांच्या प्रवृत्तीत काही फरक पडला नाही. पण महात्मा फुले यांनी जे पत्र न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांना पाठवलं होतं, तोच विद्रोही सांस्कृतिक चळवळीचा जाहीरनामा आहे आणि तो प्रत्येक वेळी वाचला जातो आणि आठवण ठेवली जाते. अजूनही महात्मा फुलेंच्या विचारांची गरज आहे, अजूनही बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची गरज आहे, अजूनही भगवान गौतम बुद्धांच्या विचारांची गरज आहे, अजूनही छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान, स्वातंत्र्य, शाहू महाराजांचं जे काही एकंदर कार्य आहे त्याची गरज आहे. या सगळ्या परिवर्तनवादी चळवळीच्या साठी प्रेरक अशा महामानवांची आठवण या निमित्तानं होते. ते प्रस्थापितांचं संमेलन आहे, त्यात मात्र तशी आठवण केली जात नाही. या उलट छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याणच्या सुभेदारच्या सुनेचा जो मान केला, सन्मान केला, ही गोष्ट ऐतिहासिकदृष्ट्या खरी नसली तरी सावरकरांनी त्याला सद्गुण विकृती म्हटलं. शिवाजी महाराजांबद्दल बोलताना एखादी विकृत व्यक्ती सद्गुण विकृती म्हणते आणि त्याचं नाव एका प्रवेशद्वाराला देण्यात यावं यासाठी अट्टहास केला गेला दिल्लीला, यावरून त्यांची दिशा स्पष्ट झालेली आहे. त्यामुळे हा संघर्ष सतत चालू राहणार आहे. हा आहे रे आणि नाही रे असाही संघर्ष आहे, क्लासिकल आणि मासिकल असाही संघर्ष आहे, ब्राह्मणी आणि अब्राह्मणी हाही संघर्ष आहे. हा आपल्याला करावाच लागेल, त्याशिवाय आपल्याला आपलं अस्तित्व उभं करणं कठीण आहे. कुणाकडून न्याय मिळेल अशा अपेक्षा आपण ठेवू नये, हा संदेश हे संमेलन आपल्या सर्वांना देत आहे.
हा सर, आवाज येतोय माझा?
हो हो, आला.
हा हा, नाही नाही, मी तुम्हाला माझा प्रश्न हे तुम्हाला विचारणार आहे की 2014 पासून जेव्हापासून हे RSS प्रणित बीजेपीचं सरकार सत्तेवर आलेलं आहे तेव्हापासून साहित्यिक निर्भीडपणे लिहिताना दिसत नाहीत, निर्भीडपणे
एक प्रकारची दहशत आहे. बोलणाऱ्याला देशद्रोही ठरवलं जातं, लिहिणाऱ्याला सुद्धा देशद्रोही ठरवलं जातं.
कवींचे विद्रोह.
हा, दहशत आहे, सांस्कृतिक दहशत आहे.
नाही, याच्याकडे म्हणजे तुम्ही आता लेखकांना, कवींना काय आवाहन कराल, साहित्यिकांना काय आवाहन कराल?
आता जे लेखक नवीन लेखक आहेत, नव्या दमाचे लेखक आहेत, त्यांचं उभं आयुष्य अशा तऱ्हेने जर गुलामीतच जाणार असेल तर त्यांनी न लिहिणं बरं. आणि ज्या लोकांना खऱ्या सन्मानाने जगायचं आहे, स्वाभिमानाने जगायचं आहे, ज्यांना स्वातंत्र्य अनुभवायचं आहे लिखाणाचं, अभिव्यक्तीचं, त्यांनी अशा कोणत्याही संमेलनापुढे शरण न होता विद्रोही सांस्कृतिक चळवळीत सहभागी व्हावं असं आवाहन मी सर्वांना करतो.
बरं, तर आता औरंगाबादमध्ये उद्यापासून
हा,
साहित्य संमेलन सुरू होणार आहे. तयारी कशी आहे त्या साहित्य संमेलनाबद्दल?
हो हो.
काय काय सांगाल तुम्ही, काय काय असणार आहे?
तर या साहित्य संमेलनामध्ये माझं तर भाषण असणार आहे, पण कंवल भारती नावाचे एक पत्रकार आहेत, ते उद्घाटक आहेत आणि पूर्वाध्यक्ष जे आहेत वासुदेवराव मुलाटे यांच्याकडून या साहित्य संमेलनाचे सूत्र मला मिळणार आहेत. आणि पूर्वाध्यक्ष प्रल्हाद लुलेकर सर, चंद्रकांत वानखडे आणि <clears throat> Ganesh Vispute हे या समारंभाचे पाहुणे असतील. आदिवासी सांस्कृतिक जे काही त्यांचा ठेवा आहे त्याचंही या ठिकाणी प्रदर्शन होईल. काही परिसंवाद आहेत, एक विशेष व्याख्यान आहे, कवी संमेलन आहे, गझल कट्टा आहे, सोबत एक गझल संमेलन सुद्धा आयोजित केलाय. असा भरगच्च कार्यक्रम उद्या परवापासून, उद्या शिवाजी इन अंडरग्राऊंड भीमनगर मोहल्ला हे नाटक आहे, बिस्मिल्ला नावाचं नाटक आहे. आणि परवा सकाळी 11 वाजता या संमेलनाचं उद्घाटन होणार आहे आणि 23 तारखेला त्याचा समारोप आहे. अशी साधारण निमंत्रण पत्रिका आज आलेली आहे मला, त्यावरून हे दिसतं.
बरं बरं, आता हे साहित्य संमेलनाच्या अनुषंगाने तुम्ही काय आवाहन कराल जनतेला, लोकांना काय आवाहन कराल?
नाही, ज्यांना ज्यांना असं वाटतं की आपण स्वाभिमानाने जगावं, अभिव्यक्ती स्वातंत्र्य घ्यावं आणि आपला सन्मान जो आत्मसन्मान जागृत ठेवावा, त्या त्या लोकांनी दिल्लीची धावपळ न करता किंवा ह्या अखिल भारतीय नावाने भारतीय जनता पार्टीच्या संमेलनाला न जाता विद्रोही साहित्य संमेलनाला यावं, असं आवाहन मी सर्वांना करतो या निमित्ताने.
धन्यवाद सर. आपण तुमचा आता परभणीमध्ये कार्यक्रम आहे आणि कार्यक्रमाला निघत असताना सुद्धा आज तुम्ही प्रवासामधून सुद्धा आम्ही तुम्ही जागृती न्यूजला वेळ दिला आणि आपली प्रखर या साहित्य संमेलनाच्या अनुषंगाने मांडली, त्याबद्दल मी जागृती न्यूजच्या माध्यमातून आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. भेटू पुन्हा आपण केव्हा तरी.
Yes sir, yes sir.